भोसडीच्या, पैसे ठोक, पैसे ठोक, पैसे ठोक.
अबे तुतरी आंधळा आहेस की तुला कसं दिसलं?
अबे भोसडीच्या, मला काय तू असा तसा भिकारी समजालास काय? इंटरनॅशनल भिकारी हो मी.
अबे बस भिकार्या.
भिकाऱ्या म्हणून नको भोसडीच्या. हे बघ, आयफोन सोळा प्रो मॅक्स आहे माझ्याकडं.
एवढे पैसे कुठून कमवलास तू?
थ्री आर आर गेम खेळून पैसे कमावलो. इकडे तुला सांगतो.
आपल्या आयडीच्या लिंक आहे, लिंकवर जायचं. लिंकवर गेलं का सेंटर उघडते. पे क्लिक करायचं आणि रजिस्टर करायचं. रजिस्टर क्लिक केलं आणि नंबर आणि पासवर्ड टाकायचं आणि रजिस्टर करून घ्यायचं. आता मी खेळतो माइन्स गेम. माइन्स गेमवर क्लिक केलं, असं इंटरफेस उघडते. आता मी बेट लावतो इथं हजार रुपयाची. हजार रुपयाची बेट लावली, बेट लावली. मग सिलेक्ट करतो बॉक्स, एक, दोन, तीन, चार. मग आली सोळाशे त्र्याहत्तर रुपये. कॅश करून दिला. त्याच्यामध्ये विड्रॉ करणं सोपं आहे. मग प्रोफाईल जायचं आणि विड्रॉ जायचं आणि नंबर आणि पासवर्ड टाकायचं आणि विड्रॉ करून घ्यायचं. त्याच्यामध्ये डिपॉझिट करणं पण सोपं आहे. बघ, डिपॉझिट नावावर जायचं आणि पैसे सिलेक्ट करायचं आणि डिपॉझिट.
अबे गेम डाउनलोड कसा करायचा?
म्हणजे आयडीच्या बायोमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाय आणि गेम डाउनलोड कर आणि पैसे कमव.